नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आंबे गावामधील दर्लिंग मंदिर मंदिर. तर मी आणि माझी बहीण आलेलो आहोत दर्लिंग मंदिरामध्ये. तर आम्ही आता आतमध्ये चाललेलो आहोत. तिथे खूप गर्दी होती, त्यामुळे तिथे मी व्हिडिओ काढलेला नाही आहे. तर मी डायरेक्ट तुम्हाला माझ्या मुलीने दर्शन घेतलेले दाखवणार आहे. तर हे पहा, आम्ही काही फोटोज काढलेले आहेत, ते पहा. आणि आम्ही खाली नदीकडे गेलेलो आहोत. तिथे तिथून चंद्रभागा नदी गेलेली आहे. तर इथून खूप खाली आहेत, पायऱ्या खूप आहेत, पण मी short दावलेले आहेत. तर पहा, ही नदी आहे भीमा भीमा नदी म्हणजे चंद्रभागा नदी. तर पहा, आम्ही तिथे काही फोटोशूट केलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते व्हिडिओ नदीचा. तर मी खालून काढलेला आहे व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मला जेवढा खालून येत शूट करता येईल तेवढाच मी केलेला आहे. तर मंदिरावरून खूप छान शूट होते, पण तिथे नाही गेलो आम्ही गर्दी असल्यामुळे. तर पहा, ही भीमा नदी म्हणजे चंद्रभागा नदी आहे. तर पहा, खूप पाणी होते त्या <clears throat> तेव्हा. आणि आता आम्ही वरती चाललेलो आहोत. हे पहा, किती पायऱ्या आहेत, खूप पायऱ्या आहेत आणि चढताना पण भीती वाटते. तर आम्ही तिथे पण काही फोटोज काढलेले आहेत. आणि बाहेर मंदिराच्या बाहेर खूप फुलांची झाडे होती, तिथे पण बहिणीने माझे फोटोज काढलेत. आणि माझ्या मुलीने दर्शन घेताना पण काही फोटोशूट केलेत बहिणीने. तर पहा, ही माझी मोठी मुलगी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.